मित्रांनो, आज आपण अ, कसबा गावामध्ये, कसबा संगमेश्वर तालुका, जिल्हा रत्नागिरी. तर आज आपण अ, कसबामध्ये, तर अ, आज आपण ही मंदिरं बघतोय. तर अ, इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की ही जी मंदिरं आहेत ती पांडवकालीन मंदिरं आहेत. आणि ह्याचा असा इतिहास आहे की ज्यावेळेस पांडव वनवासामध्ये होते त्यावेळेस त्यांना एका दिवसामध्ये मंदिरं बांधायची होती. तर त्यावेळेस ते कसबा इथे आले आणि त्यांनी मंदिराची कामं चालू केली. तर मंदिराची कामं चालू करत असताना त्यांना एका रात्रीमध्ये पूर्ण मंदिरं बांधून तयार करायची होती. तर आता ही जी तुम्ही मंदिरं बघताय तर ही मंदिरं पूर्ण पूर्ण नाही आहेत, थोडी थोडी अपूर्ण आहेत. ती ह्यासाठी की ज्यावेळेस पांडव मंदिरं बांधत होते त्यावेळेस त्यांना एका कोकिळेने बघितलं आणि त्यांनी ते काम अर्धवट सोडून ते निघून गेले. कारण की त्यावेळेस असं होतं की त्यांना अं, जी मंदिरं बांधायची होती त्यावेळेस त्यांना कोणीही बघायचं नव्हतं. तर तुम्ही हे बघू शकता मंदिरं की ही पूर्ण पांडवकालीन मंदिरं आहेत. आणि आतमध्ये पण तुम्ही बघू शकता की महादेवाची पिंड वगैरे आहे, पण आता थोडंसं याची अं, तोडमोड झालेली आहे. इकडे पण अं, पूर्ण नंदी वगैरे आहे महादेवाचे, तर यांची पण तोडफोड झालेली आहे. तर इथं असे तीन ते चार मंदिरं आहेत की जी मंदिरं पांडवांनी त्यावेळेस बांधलेली आहे ज्यावेळेस ते वनवासामध्ये होते. इकडं पण मंदिर आहे महादेवाचं, इकडं पण एक मंदिर आहे महादेवाचं. मित्रांनो, आता हे जे दिसतंय त्याला विरगळ म्हणतात. आता हे त्यावेळेस अं, त्यांनी हे पूर्ण कोरीव काम करून दगडामध्ये हे तयार केलेलं आहे, याला विर विरगळ असं म्हणतात. तर आता इथून आपण ही मंदिरं बघितलेली आहेत. इकडं अजून एक थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर एक पूल लागतो आपल्याला, तो पूल क्रॉस केला या जंगलातून की गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आणि इकडून आपण ह्या रोडनी पुढे, या जंगलातूनच एक छोटासा रोड आहे, त्या रोडनी जर गेलं की एक दोनशे मीटर गेल्याच्या नंतर कर्णेश्वराचं मंदिर आहे, जे की पांडवांनीच बांधलेलं आहे. आता आपण तिकडे जाऊन ते मंदिर बघूयात सगळ्यात आधी.
अखंड दगड आहे, एका दगडात तीन फुलं आहेत, बकुळीची फुलं आहेत, ती शंकरांना आवडतात म्हणून कर्णेश्वरचं कर्णफूल म्हणतात. आपल्या आठ दिशा आहेत, आठी दिशांचे देव आहेत बघा, तीन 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 तीन, म्हणून देवांचा देव महादेव म्हणतात. त्याला अष्टदिक्पाल म्हणतात. आठी दिशांचे रक्षक, आठी दिशांचे मार्गदर्शक. आणि म्हणून हे महाद्वार आहे, म्हणून या दारातून आत यायचं, आठी दिशांच्या देवांचं दर्शन होतं. खांबावर बघा पार्वती माता आहे, महाकाली आहे, ते बघा डोक्यावर गणपती आहे. हा घ्या तो इकडे गणपती, हा गणपती आहे, इकडे सरस्वती आहे, ती बघा सरस्वती. हा आता हे देवांचं बसायचं आसन आहे. आपल्या घरी आपलं सोफा असतो ना, तसा देवांचा बसायचं आसन आहे. अशी पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताटं आहेत. हे बघा चारी बाजूला चार, देवाच्या खाली एक आहे. असे पंचकळस आहेत पार्वतीचे, आणि पार्वतीचा पाचवा कळस आहे ना तो पूजेला आहे, म्हणून तिथे पूजा करायची. <clears throat> हे बघा, शंखांच्या कळ्या बनवल्या आहेत. म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातली शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून शंखाने संशय घ्यायचा नसतो. शंख वाजतात, कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. हे न हे पार्वतीचे पाच कळस आहेत, घागरी आहेत आणि पाचव्या घागरीवरती शिव पार्वती आहे, म्हणून तिथे पूजा करायची. हे बघा, नरकासूर आणि कीर्तिसूर राक्षस आहेत. आपण दिवाळीला पायाखाली मारतो ना, ते हेच ते राक्षसांचं आणि शंकरांचं युद्ध झालं.
अरे माझा व्हिडिओ चालू आहे.
राक्षसांनी शरणागती पत्करली आणि शंकरांकडे काय मागितलं? कायमचं पायाखाली स्थान मागितलं, श्रद्धा आणि भक्ती. राक्षस पण शिवभक्त होते, म्हणून यांना पाय लावून आत यायचं. हं, आतापर्यंत दहा अवतार झाले, दशावतार झाले. ही बघा आडी मूर्ती आहे ना विष्णूची, दिसली विष्णूची आडी मूर्ती?
हा.
हा, विष्णूची मूर्ती घेतली. हा, त्याच्या खाली बघा दहा अवतार घ्यायचा. विष्णूच्या डोकीच्या वर बघा, पहिला मत्स्य मासा दिसला, कूर्म, कासव, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी.
हा.
गौतम बुद्धानंतर कलंकी चालू झाला. सुनामी लाटा, भूकंप, करोना चालू झाला बघा. आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गाव आहे. ते छत्रपती संभाजीची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की पाच मिनिटं लागतील. इथून खाली गेलात की पूल आहे. पुलाच्या डाव्या साईडला तीन नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री, आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलं आहे. खरं संगमेश्वरी आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच संभाजींना पकडलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं, तिथे हत्या झाली, तिथे समाधी आहे. पुण्यापासून सतरा किलोमीटर आळंदीजवळ वडबुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे, भीमा भामा इंद्रायणीचा, तिथे संभाजींची हत्या झाली. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण कोकण तळतळ कोकण गमनी कावा कसबा संगमेश्वर ते हे. आता पलीकडे सूर्यदेव आहेत, नंतर दर्शन घ्या. ही पूर्व दिशा आहे. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये सात घोड्यांचा रथ आहे. डोक्यावरती बारा राशी आहेत. बारा राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना बाराशींचा राजा म्हणतात. म्हणून उठल्या उठल्या उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं, ग्रहपीडा जाते. शनी, राहू, मंगळ, केतू बारा ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे. दोन्ही साईडला दोन सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपासून कोणती कोणती पुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आता या दर्शन घ्या. हरे ओम नमः शिवाय. इथून कॅमेरा फिरवा, सगळं मंदिर येतं बघा, सगळं मंदिर येतं. घ्या, चारी काम घ्या, चारी काम घ्या. हरे ओम नमः, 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 हरे ओम, हरे ओम, हरे ओम. हळूहळू.
झालं? अरे हो, हे बघा पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताट आहे. ते हे दोन, ते बघा तीन, चार आणि देवाच्या खाली एक आहे. पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताट आहेत. आता हे चारी खांब बघा, हा हा तोडून त्यांनी तयार केले. चारी खांबांचं कुठे माप घेतलं ना तरी सारखंच आहे. आता पलीकडे सूर्यदेव आहेत, म्हणून सूर्यपासून कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा धनुर्विद्या घ्यायला परशुराम पुढे होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता. महायुद्धानंतर कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पहाट होण्यापूर्वी कोंबड्याच्या रूपाने ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पहाट झाली. ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पहाटेपूर्वी मंदिर तयार नाही झालं. मंदिराचे वरचे कळस राहिलेत बघा, हे कळस शिखर आणि हे चारी खांब बघा. प्रत्येक खांबावर देवा डोके बघा, गणपती घ्या तो बघ डोक्यावर इथं <clears throat> गणपती आहे, नरसिंह आहे, प्रत्येक खांबावरती देव. या हरे ओम हरे ओम. हा, ते सगळ्यांनी पांढरा गंध लावा. हा, हा पार्वतीचा पाचवा कळस आहे. असे पाच ठिकाणी पाच कळस आहेत, घागरी आहेत त्या, आणि पाचव्या घागरीवरती शिवपार्वती आहे, म्हणून इथे पूजा करायची. हा, एक एक नाव सांगा, काय नाव
ऋषिकेश.
तुमचं? तुमचं गट कुठे, तुमचे कुठे?
इकडे.
हा, नाव सांगा.
ऋषिकेश.
दुसरं तुमचं?
हे भाऊ.
तुमचं पाच जण आहेत ना, पाच पांडव.
हा.
या कुठे हात जोडा. या कुठे भावपूर्ण भक्तीपूर्ण दर्शन घेतले, कारण पूजा केली, प्रार्थना केली, मान्य करून घ्या. सुख शांती समृद्धी आनंद लाभून दे. जे काही तुमच्या मनात इच्छा आहेत, मनोकामना आहेत, संकल्पना आहेत, ते पूर्ण करा. अडीअडचण काय असेल दूर करा. असे सेवा करून घ्या, कृपा दृष्टी ठेवा. ओम नमः पार्वती पते हर हर. आता.
तर आता आपण अ, ती कसबामधली मंदिरं बघितलेली आहेत जी की पांडवांनी बांधली होती. आता आपण अ, ह्या जंगलाच्या रोडनी पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला देसाईंचा वाडा लागणार आहे, की जिथं आपण तो देसाईंचा वाडा बघूयात आणि तिथली थोडीशी माहिती घेऊयात. आता हा जो तुम्ही वाडा बघताय तो देसाईंचा वाडा आहे, सरदेसाईंचा वाडा. तर अ, ह्या वाड्यामध्ये अ, संभाजी महाराज एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी आपल्या काही सरदारांची बैठक मीटिंग घेणार होते. त्याच्यामुळं संभाजी महाराज विशाळगडाची मोहीम करून संभाजी महाराज आपल्या सासरवाडी म्हणजे जिथून पंधरा किलोमीटर शृंगारपूर येथे अ, वास्तव्याला होते, तिथून महाराज इथे येणार होते. तर महाराज इथं आल्याच्या नंतर अ, मुकर्रब खानाला ज्यावेळेस कळालं की महाराज इथं वाड्यावरती आलेले आहेत, तर मुकर्रब खानाने धोक्याने फितुरीने महाराजांना कैद करण्यासाठी ह्या वाड्याला चारी बाजूंनी वेढा टाकला. वेढा टाकल्याच्या नंतर महाराजांना इथं कैद केलं. तिथून महाराजांना लगेच बहादूरगडावरती नेण्यात आलं.
बहादूरगडावर नेल्यानंतर महाराजांचा तिथं अ, छळ करण्यात आला. तिथून महाराजांना वढू बुद्रुक या ठिकाणी नेण्यात आलं. वढू बुद्रुक या ठिकाणी नेल्यानंतर महाराजांचा चाळीस दिवस अ, छळ करण्यात आला. त्यानंतर महाराजांचा अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी म्हणजेच की गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी आपल्या मराठ्यांच्या छाव्याचा शेवटचा दिवस ठरला. तो.